Citizen twenty four by seven news, एक सकारात्मक बातमी. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक एकवीस नाशिक रोडमधील जयभवानी रोड परिसरात वसलेल्या श्री तुळजाभवानी मंदिर प्रांगणाच्या सुशोभीकरण कामाचा भव्य भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित होते लोकप्रिय आमदार राहुलभाऊ ढिकले, तसेच विविध मान्यवर आणि स्थानिक नागरिकांची मोठी उपस्थिती. आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी आई तुळजाभवानीचे दर्शन घेऊन परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. विशेष म्हणजे परिसरातील श्रद्धाळू भक्त आणि नागरिकांच्या सोयीसाठी तसेच मंदिर परिसराचा सौंदर्य वाढीसाठी एक कोटींचा निधी आमदार निधीतून मंजूर करण्यात आला आहे. लवकरच काम पूर्ण होऊन मंदिर परिसर अधिक आकर्षक आणि सुविधा संपन्न होणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. श्री तुळजाभवानीच्या कृपेने हा प्रकल्प यशस्वी होवो, अशीच सर्वत्र भावना आहे. Citizen twenty four by seven news reporter Atish Narad.